या दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून जर तुम्ही गुलाबाच्या झाडाला दिले तर झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाबाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आज आपण आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून देणार आहोत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे पाहणार आहोतच. पण आता उन्हाळ्यामध्ये गुलाबाच्या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या गुलाबाच्या झाडाची आपण थोडी जरी काळजी घेतली, वेळोवेळी योग्य ती अदलून बदलून खते दिलीत तर या झाडाला वर्षभर भरपूर अशी फुलेही लागत राहतात. झाडांच्या वाढीसाठी, भरपूर फुलांसाठी खते देणे जसे आवश्यक आहे तसेच या झाडावरती काही कामे करणे देखील हे तितकेच आवश्यक असते. गुलाबाच्या झाडावरती जी उमललेली फुले आहेत ती सुकेपर्यंत झाडावरती तशीच न ठेवता ती वेळोवेळी ही कट करावी, नाहीतर ती फुले जगवण्यामध्ये झाडाची एनर्जी खर्च होते आणि झाडावरील ज्या इतर कळ्या आहेत त्या उमलायला थोडा वेळ लागतो आणि उमलल्यानंतर देखील ती छोट्या आकाराचीच फुलेही येत राहतात. त्यामुळे झाडावरती फुले ही तशीच न ठेवता ती कट करावी आणि कट करताना देखील जी फांदी आहे ती थोडी तीन ते चार इंच थोडी खाली कट करावी, म्हणजे त्या फांदीवरती अजून नवीन फुटवे येतील आणि ज्या नवीन फांद्या तयार होतील त्या फांदीवरती आणखी भरपूर अशी फुले लागण्यासाठीही मदत होईल. त्याचबरोबर झाडाच्या वाढीसाठी, भरपूर फुलांसाठी आपल्या घरामध्येच अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्याचा तुम्ही खत म्हणून जरी वापर केला तरी झाडावरती भरपूर फुलेही लागत राहतात. तर आज आपण गुलाबाच्या झाडाला देण्यासाठी आपल्या घरामध्ये जी मसूरची डाळ आहे तिचा वापर हा करणार आहोत. या डाळीमध्ये देखील झाडांच्या वाढीसाठी आवश्यक असणारी जी पोषक तत्वे घटक म्हणजे जे प्रोटीन, आयर्न यासारखे जे घटक आहेत ते या डाळीमध्ये मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर तुम्ही खत म्हणून केलात तर झाडांना खूप चांगला असा हा फायदा होतो. या डाळीचा तुम्ही दोन प्रकारे हा वापर करू शकता. एक तर पाण्यामध्ये ही भिजत ठेवून त्यापासून लिक्विड खत तयार करून देऊ शकता किंवा ही जी डाळ आहे ती मिक्सरमध्ये ही अशा प्रकारे ही बारीक करून घ्यायची आणि तयार झालेली जी पावडर आहे ती मातीमध्ये ही मिक्स करून ही खत म्हणून वापरायची आहे. अशा प्रकारे पावडर तयार करून मातीमध्ये तुम्ही खत म्हणून वापरली तर ती मातीमध्ये ही लवकर मिक्स होते आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला फायदा होतो. गुलाबाच्या झाडाला खते देण्याबरोबरच झाडाच्या या कुंडीतील माती देखील अधूनमधून म्हणजेच एक कमीत कमी पंधरा ते वीस दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी.
त्यामुळे या झाडाच्या कुंडीतील माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपली ही झाडे चांगली वाढतात. तसेच आपण झाडाला जी पण खते पाणी देतो ती या मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि झाडांच्या मुळापर्यंत ती व्यवस्थित पोहोचली जातात. आता उन्हाळ्यामध्ये गुलाबाच्या झाडाला दररोज पाणी देणे हे आवश्यक आहे, कारण उन्हामुळे कुंडीतील जी माती आहे ती लवकर गरम होते आणि तापते. त्यामुळे झाडाच्या कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा टिकून राहत नाही, त्यामुळे दररोज हे पाणी द्यावे. कधी कधी तर या झाडाला दिवसातून दोन वेळा पाणी देखील देणे आवश्यक आहे. त्याचबरोबर झाडावरती हे अशा प्रकारे सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळी हा पाण्याचा फवारा देखील हा करावा. असे केल्यामुळे या झाडाच्या पानामध्ये हा ओलावा टिकून राहतो आणि आपली ही जी पाने आहे ती हिरवीगार तजेलदार होण्यासाठी ही मदत होत असते. पाने लवकरही सुकणार नाहीत. झाडाला खत म्हणून आपण ज्या दुसऱ्या वस्तूचा वापर करणार आहोत ती म्हणजे ही वापरलेली चहा पावडर आहे. चहा पावडर वापरल्यानंतर ती स्वच्छ धुवून सुकवून त्याचा तुम्ही झाडासाठी हा खत म्हणून वापर केला तर खूप चांगला फायदा होतो, कारण या चहा पावडरमध्ये हे नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरती खूप साऱ्या कळ्या व फुले येण्यासाठी देखील याचा खूप चांगला असा फायदा होतो. फुलांचा आकार मोठा होऊन फुलांचा रंग देखील गडद होण्यासाठी चहा पावडर अतिशय फायदेशीर असे आहे. जर तुम्ही ताजी चहा पावडर वापरत असाल तर त्याचा वापर करताना मात्र हा प्रमाणशीर म्हणजे एका झाडासाठी फक्त अर्धा चमचा एवढाच करायचा आहे आणि वापरलेली जी चहा पावडर आहे ती एका झाडासाठी दोन ते तीन चमचा या प्रमाणामध्ये तुम्ही वापरू शकता. आता आपण जी मसूरच्या डाळीपासून तयार केलेली जी पावडर आणि ही जी वापरलेली चहा पावडर आहे तिचा झाडाला खत म्हणून वापर करण्यापूर्वी झाडाच्या बुंद्याभोवती अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला या दोन्ही वस्तू ह्या मिक्स करून घ्यायच्या आहे. असे केल्यामुळे झाडाच्या मातीमध्ये या ज्या वस्तू आहेत त्या व्यवस्थित मिक्स होतील आणि आपल्या झाडाला चांगला असा हा फायदा होईल. आता याचे प्रमाण किती द्यायचे तर एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीसाठी जी मसूरच्या डाळीची पावडर आहे ती एक चमचा आणि जी वापरलेली चहा पावडर आहे ते तीन ते चार चमचे या प्रमाणामध्ये एका झाडाला ही महिन्यातून एकदा आपल्याला खत म्हणून वापरायचे आहे. अशा प्रकारे मातीमध्ये या दोन्ही वस्तू व्यवस्थित मिक्स केल्यानंतर वरून झाडाला भरपूर असे हे पाणी द्यायचे, म्हणजे याच्यातील पोषक तत्वे हळूहळू ही मातीमध्ये मिक्स होतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.